Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, दैनंदिन जीवनामध्ये आपण बरीच छोटी छोटी अशी वाक्ये मराठीतून बोलत असतो. तर हीच सेंटेन्सेस, हीच वाक्ये इंग्रजीमधून कशी बोलायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग सुरू करूया. तर इथे बघा, मी हे सेंटेन्स लिहिलं आहे. अगदी छोटं सेंटेन्स आहे, पुढच्या आठवड्यात भेटू. आता आपल्याला एखाद्याला भेटायचं असलं आणि आपल्याला वेळ नसला तर आपण काय म्हणतो की आपण पुढच्या आठवड्यात भेटू. मग हेच तुम्ही इंग्रजीमध्ये कसं बोलाल तर सी यू आणि पुढच्या आठवड्यात, त्यासाठी आपण नेक्स्ट वीक हे इंग्रजीमधून वापरत असतो शब्द, म्हणून पुढे काय लिहिणार आहोत आपण, see you next week. See you next week म्हणजेच काय तर पुढच्या आठवड्यात भेटू. त्यानंतर पुढचं आहे सावध राहा. आपल्याला एखाद्याला सांगायचं असलं की सावध राहा, एखाद्यापासून सावध राहा, त्यासाठी आपण बी अलर्ट, बी अलर्ट असे इंग्रजीमध्ये सांगू शकतो. बी अलर्ट म्हणजेच काय तर सावध राहा. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, नंतर कधी. नंतर कधी असा प्रश्न देखील आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. मग आता नंतर कधी, आता कधीसाठी आपण व्हेन हा शब्द वापरत असतो आणि नंतरसाठी then, म्हणून आपण हे कसं लिहिणार आहे, when then म्हणजेच काय, नंतर कधी. कधीसाठी व्हेन वापरलं आणि नंतरसाठी आपण इथे then वापरलं. When then म्हणजेच काय तर नंतर कधी. त्यानंतर नेक्स्ट आहे मनापासून. बघा, बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की मी हे मनापासून बोलतो आहे, मनापासून करतो आहे. मग मनापासून म्हणजेच आपण त्याला इंग्रजीमध्ये बाय हार्ट असे म्हणतो. बाय हार्ट म्हणजेच काय तर मनापासून. त्यानंतर नेक्स्ट बघा, थोडं पण नाही. थोडं पण नाही म्हणजेच याला इंग्रजीतून तुम्ही कसं बोलणार, not a bit. Not a bit म्हणजेच काय, थोडं पण नाही, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, ठीक आहे. हे वाक्यही आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. कोणी विचारलं तुम्हाला काय चाललं आहे, कसं आहे, तुम्ही काय म्हणता, ठीक आहे. मग त्यालाच इंग्रजीतून तुम्ही कसं बोलणार, it's okay. It's okay. It's म्हणजेच it इजचा शॉर्ट फॉर्म आहे इथे it's. It's okay म्हणजेच काय तर ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मला असं वाटतं किंवा मला असे वाटते. आपण एखाद्या वेळेस आपलं ओपिनियन जर सांगायचं असलं तर आपण सांगतो तसं आणि असं म्हणतो की मला असं वाटते, असं असं असेल, असं असं करावं. तर मला असं वाटतं हे तुम्ही इंग्रजीतून मग कसं सांगणार, I think so. I think so म्हणजेच काय तर मला असे वाटते किंवा मला असं वाटतं. त्यानंतर नेक्स्ट बघा, सोबत चल.
सोबत चल, चल चल किंवा चाल यासाठी तर आपण शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये कम आणि नंतर वापरायचं असते अलॉंग. कम अलॉंग म्हणजेच काय, तर सोबत चल. आता नेक्स्ट काय आहे, तू येणार का? आपण विचारतो एखाद्याला, आपण कुठे जात असतो त्याला विचारतो आपण की तू येणार का. मग आता हे कसं विचारणार तुम्ही, येणार का म्हणजेच त्यासाठी आपण विल वापरणार. Will you come? Will you come म्हणजेच काय, तर तू येणार का, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, राहू दे. राहू दे किंवा असू दे किंवा राहू द्या, असू द्या असे सुद्धा आपण बऱ्याच वेळेला एखाद्याला म्हणत असतो, असू द्या, राहू द्या. तर हे कसं म्हणणार तुम्ही, let it be. Let it be म्हणजेच काय, राहू द्या, असू द्या या अर्थाने आपण let it be हे इंग्रजीतून बोलू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे मी का नाही. एखाद्या वेळेस जर एखाद्याला नाही म्हटलं मग आपण काय म्हणतो, किंवा आपल्याला नाही म्हटलं मग आपण काय म्हणतो की मी का नाही. आपण हेच इंग्रजीतून मग कसं बोलणार, why not me. Why not me म्हणजेच काय, मी का नाही या अर्थाने. त्यानंतर नेक्स्ट बघा, त्याला विचार. त्याला विचार किंवा त्याला विचारा. विचारायचं असलं किंवा त्याचं मत घ्यायचं असलं तर आपण काय म्हणतो की त्याला विचार. त्याला विचार विचारण्यासाठी आपण इंग्रजीमध्ये आस्क हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत, आस्क हिम. हिम म्हणजेच काय, त्याला. आस्क हिम म्हणजेच काय, त्याला विचार किंवा विचारा. नंतर स्वतःला विचार. स्वतःला विचार म्हणजेच स्वतःला यासाठी आपण इंग्रजीमध्ये हिम्स your self हा शब्द वापरत असतो. आणि विचारसाठी तर आपण इथे वरती लिहिलेलंच आहे आस्क, स्वतःलासाठी your self. Ask your self म्हणजेच काय, तर स्वतःला विचार, स्वतःच्या मनाला विचार. असं जेव्हा आपल्याला एखाद्याला सांगायचं असते तेव्हा इंग्रजीतून तुम्ही आस्क your self असं म्हणू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, बाय बोल. बघा आता इथे मी दोन लिहिलेले आहेत, बाय बोल आणि बाय कर. लहान मुलांना आपण असं सांगत असतो, एखादे गेस्ट आलेले असले तर आपण त्याला म्हणतो बाय बोल. आता बोल यासाठी आपण इथे काय म्हणणार आहे, say good bye. Say good bye म्हणजेच काय, बाय बोल, गुड बाय बोल असा त्याचा अर्थ होतो. आणि बाय कर म्हणजे त्याला आपण ॲक्शन करायला सांगतो की बाय कर हाताने, तेव्हा कसं बोलणार तुम्ही, बाय कर हे सांगताना इंग्लिशमध्ये कसं सांगणार तुम्ही, तर wave good bye.
Wave good bye. Bye कर आणि बाय बोल हे लक्षात ठेवायचे, याच्यामध्ये फरक आहे. बोल म्हणजे से वापरायचं आहे त्या ठिकाणी आणि कर म्हणजेच हाताने आपल्याला ॲक्शन करायचे, वेव, वेव गुड बाय असं तुम्ही सांगू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा काय आहे, मी करू एखादे काम. आपल्याला विचारायचं असलं की मी हे करू का, मी हे ते करू का, म्हणून आपण म्हणतो की मी करू, तेव्हा अशा वेळेला तुम्ही शॉल I असं इंग्रजीतून विचारू शकता. शॉल I म्हणजेच मी करू. त्यानंतर नेक्स्ट बघा, बाजूला उभा राहा. बाजूला उभा राहा यासाठी स्टँड, स्टँड म्हणजेच काय, उभे राहणे, आणि बाजूला म्हणजे त्यासाठी आपण इंग्रजी शब्द वापरणार आहोत साईड. स्टँड असाईड म्हणजेच काय, तर बाजूला उभा राहा. सांगायचं असलं एखाद्याला, एखादा मध्येच उभा असला, आपण त्याला लगेच म्हणतो बाजूला उभा राहा, म्हणायचं स्टँड असाईड. त्यानंतर नेक्स्ट बघा, मला आश्चर्य वाटतं. बघा आता मला आश्चर्य वाटतं हे बऱ्याच वेळेला आपण म्हणत असतो. आता आश्चर्य वाटणे यासाठी आपण काय शब्द वापरतो, वंडर, आणि मलासाठी आय, म्हणून आपण इथे कसं लिहिणार, I wonder. I wonder म्हणजेच काय, मला आश्चर्य वाटते किंवा वाटतं या अर्थाने. त्यानंतर इथे बघा नेक्स्ट, शी हा शब्द आपण वापरत असतो केव्हा, आपल्याला एखादी जागा घाण वाटत असली, अव्यवस्थित वाटत असली, आपण काय लगेच म्हणतो शी किती घाण आहे इथे, असं लगेच आपण शब्द उद्गार काढतो. तेव्हा यासाठी इंग्रजी शब्द काय आहे मग, याक. याक म्हणजेच काय, शी किती घाण आहे, याक हा शब्द तुम्ही इंग्रजीतून मग वापरू शकता. त्याचप्रमाणे इथे पुढचा शब्द आहे नेहमीप्रमाणे. नेहमीप्रमाणे म्हणजेच ॲज युज्युअल. ॲज युज्युअल म्हणजेच काय, तर नेहमीप्रमाणे असं त्याचं इंग्रजीतून ट्रान्सलेशन होते. त्यानंतर नेक्स्ट बघा, आपण कुठेतरी जाऊया. हे आपण वाक्य बऱ्याच वेळेला आता हल्ली म्हणत असतो. सुट्ट्या लागल्या म्हणजे आपण काय म्हणतो, आपण कुठेतरी जाऊया, फिरायला जाऊया. मग आता हे इंग्रजीतून तुम्ही कसं म्हणता, लेट्स जाऊया यासाठी आपण लेट्स हा शब्द वापरतो. Let's go आणि कुठेतरी तर एनिव्हेअर. Let's go anywhere म्हणजेच काय, तर आपण कुठेतरी जाऊया. त्यानंतर नेक्स्ट आहे, मी जाऊ शकतो का. परमिशन जर मागायची असली आपण विचारतो की मी जाऊ शकतो का किंवा मी निघू शकतो का, असं आपण विचारतो. मग आता शकतो का त्यासाठी आपण मे हा शब्द यूज करत असतो परमिशनसाठी. May I leave, किंवा तुम्ही गो हा शब्दसुद्धा वापरू शकता. May I leave किंवा May I go, मी जाऊ शकतो का, असं तुम्ही May I leave इंग्रजीतून म्हणू शकता. त्यानंतर नेक्स्ट बघा, मला काही नको. मला काहीच नको किंवा मला काही नको. मलासाठी तर आपण आय हा शब्द वापरत असतो. नकोसाठी आपण वांट हा शब्द वापरतो. हवे असण्यासाठी किंवा त्यासाठी वांट हा शब्द वापरत असतो. पण इथे काही नको म्हणजेच नथिंग. I want nothing म्हणजेच काय, तर मला काही नको. असं जर म्हणायचं असलं तर तुम्ही इंग्रजीतून I want nothing असं म्हणू शकता. नंतर बघा, हे खूप महाग आहे. बघा आता आपण काही वस्तू घ्यायची असली आणि आपल्याला महाग वाटली तर आपण लगेच म्हणतो की हे खूप महाग आहे. मग आता हे इंग्रजीतून कसं म्हणणार तुम्ही? महागसाठी आपण कॉस्टली हा शब्द वापरतो किंवा एक्सपेन्सिव्ह असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. It's very expensive किंवा कॉस्टली असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. It's very expensive किंवा it's very costly, दोघंपैकी कोणतंही वापरलं तरी दोघंही बरोबरच येणार आहेत तुमचे. नंतर नेक्स्ट बघा, मी वैतागले आहे किंवा वैतागलो आहे किंवा मी वैतागले असंही शब्द बऱ्याच वेळेला आपल्याला कंटाळा आलेला असला किंवा तेच तेच काम करून आपल्याला आपण म्हणतो मग तेव्हा मी वैतागले आहे किंवा मी वैतागलो आहे. तर हे कसं म्हणणार मग तुम्ही इंग्रजीतून? I am fed up. I am fed up म्हणजेच काय, तर मी वैतागले किंवा मी वैतागले आहे. I am fed up अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, खोटं बोलू नकोस. लहान मुलांना आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की खोटं बोलू नकोस, खोटं बोलायचे नाही, खोटं बोलू नकोस. मग आता हेच इंग्रजीतून don't lie असं तुम्ही म्हणू शकता. Don't lie म्हणजेच काय, तर खोटं बोलू नकोस. खोटं बोलू नकोस. त्यानंतर आपण लगेच म्हणतो की खरं सांग. खरं सांग म्हणजेच से ट्रू. से ट्रू म्हणजेच काय, खरं सांग. Don't lie, say true हे शब्द आपण वापरत असतो बऱ्याच वेळेला. मग तुम्ही इंग्रजीमधून असं या प्रकारे बोलू शकता. नंतर नेक्स्ट बघा, उपाय शोधा. म्हणजे एखादा प्रॉब्लेम आलेला असला तर आपण काय म्हणतो की त्याच्यावर प्रॉब्लेमवरती काय शोधायचं आहे, उपाय शोधा, म्हणजेच सोल्युशन असं म्हणतो आपण त्याला. मग हेच इंग्रजीतून तुम्ही कसं म्हणणार, तर find the solution. Find the सोल्युशन अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये जी छोटी छोटी वाक्ये मराठीत वापरत असतो, तीच वाक्ये जर आपण इंग्रजीमध्ये वापरायला सुरुवात केली तर हळूहळू आपल्याला त्या इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस होत जाते. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.